मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Ghanghor या यूट्यूब चॅनलवर मी राधिका ashwinaghor तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, काही दिवसांपूर्वी नक्षलवाद भारतातून कसा संपतो आहे याच्यावर मी एक व्हिडिओ केला आणि त्याचाच पुढचा भाग म्हणजे अर्बन नक्सलिझम, अर्बन नक्षलवाद, शहरी नक्षलवाद कसा भारतात पुढच्या काळामध्ये मोठं आव्हान असणार आहे यावर बोलणं आवश्यक आहे. मात्र त्याआधी आज एक वेगळा विषय, पण याच्याशी अगदीच वेगळा नसलेला सुसंगत असलेला विषय घेऊन मी आली आहे. त्याचं कारण म्हणजे काल बिहारमध्ये लागलेल्या निवडणुकांचा निवडणुकांचा जो निकाल लागला त्या निकालावरनं मला जे डोक्यात आलं त्याचा अर्बन नक्षलवादाशीही संबंध असणार आहे आणि एकूणही त्याबद्दल बोलण्याची गरज वाट मला वाटली, त्याच्यामुळे आधी प्राधान्यानं मी हा विषय घेतला आहे. कालचे निकाल आपल्या सगळ्यांसाठीच सुखदही होते आणि थोडेफार अचंबित करणारे होते, सगळ्यांनाच अचंबित करणारे होते, कारण की रालोआला एनडीएला यश मिळेल आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांचा काहीही परिणाम जाणवत नाहीये हे तर प्रचारादरम्यान आणि एकूण सगळ्या रिपोर्टिंगमधनं जाणवत होतच, पण इतकं यश मिळेल असं कदाचित कोणालाच वाटलं नव्हतं. हे खूप मोठं यश आहे. जसं महाराष्ट्रामध्ये झालं तशाच प्रकारचं हे यश आहे. जेव्हा हरियाणामध्ये सरकार नाही येणार पुन्हा असं वाटत होतं, असं तिसरं आता राज्य झालं की खूप मोठ पंधरा पंधरा वीस वीस वर्षांची सत्ता असूनही अँटी इन्कम्बन्सी न जाणवता प्रो इन्कम्बन्सी जाणवली आणि ती सुद्धा अत्यंत भरभरून. आता बिहारमधल्या त्या योजना किंवा काय या सगळ्यांचा परिणाम तो सगळा निश्चित आहे आणि हे सगळेच निवडणुकीचे गिमिक्स असतातच, त्याच्यामुळे ह्यानी झालं त्यांनी झालं याला अर्थ नाहीये. जे यश मिळालं ते निर्विवाद निर्भेळ आहे आणि पुन्हा एकदा बिहारमध्ये एनडीएचं सरकार स्थापन होणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आता विजयोत्सव झाला, सगळं हे झालं, पण मी जे म्हटलं की हे यश अचंबित करणारं होतं, अचंबित करणारं होतं, त्यामध्ये एक छोटासा हिडन हे आहे. अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं, अपेक्षेपेक्षा जास्त आनंद झाला, तरी पण तो कधी कधी आपल्याला अनबिलिव्हेबल वाटतो आणि थोड्या वेळासाठी आपल्याला वाटतो, पण आपण त्या सगळ्याची कारणं समजून घेतली तर आपल्याला हेही कळू शकतं की हा असं होऊ शकत होतं. आणि गेल्या काही दिवसांमधला जो ट्रेंड निवडणुकीचा आपण पाहिलाय त्याच्यामध्ये जनतेनीच, मागेही मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जनतेनेच आता डिसायसिव्ह मतदान, निर्णायक मतदान करायचं असं ठरवलं आहे आणि भारतातला मतदार तसं प्रत्येक निवडणुकीमध्ये दाखवतो, त्याला काय द्यायचं आहे मेसेज तो तो क्लिअरली त्या ह्याच्यातनं देतो. याही निवडणुकीमध्ये रालोआला चांगलं बहुमत दिलेलं आहे, मोठं बहुमत दिलेलं आहे. भाजपा सगळ्यात मोठा पक्ष झाला आहे. पण कोणताही पक्ष एकमेकांच्या शिवाय सत्ता स्थापन करू शकेल असं नाही आहे. रालोआच्या सगळ्या घटक पक्षांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्याच्यामुळे जनतेचे ते प्रतिनिधी म्हणून सग पाच वर्ष राहू शकतील आणि त्यांच्या त्यांचा सरकारमध्ये वाटा असू शकेल, ही व्यवस्था ही जनतेने केली आहे. पण या सगळ्याचं विश्लेषण, निवडणूक आणि हे या सगळ्याकडे मला आत्ता नाही वळायचं आहे, तो वेगळा भाग आहे. मला म्हणायचं असं आहे की या हा जो अभूतपूर्व यश आहे, या यशानंतर ज्या प्रतिक्रिया विरोधकांकडून, विशेषतः काँग्रेस आणि काँग्रेसचाच बगलबच्चा आता झालेलं शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे संजय राऊत यांच्याकडनं ज्या प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या, त्या प्रतिक्रिया विचार करणाऱ्या करायला लावणाऱ्या आहेतच. म्हणजे तुम्ही मला हसाल की या प्रतिक्रियांचा विचार का करायचा, तर पण मला असं वाटतं की त्या विचार करायला लावणाऱ्या आहेत. संजय राऊतांची पहिली प्रतिक्रिया अशी आली की हा ज्ञानेश कुमार विरुद्ध जनता असा, बिहारची जनता असा लढा होता आणि ज्यात ज्ञानेश कुमार जिंकले. जी ज्या महाविकास आघाडीला यश मिळणार होतं निर्विवाद, त्या महाविकास आघाडी आघाडीला हरवण्याचं काम निवडणूक आयोगानं करून दाखवलं. अशाच प्रकारची पहिली प्रतिक्रिया पवन खेडा, छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल आणि एकूण काँग्रेसच्या नेत्यांची लाईन अशीच होती की निवडणूक आयोगानं ही निव आयोग ही निवडणूक जिंकवून दिलेली आहे भाजपाला, आणि त्याचं कारण म्हणजे S I R. S I R केल्यामुळे पासष्ट लाख मतं निवडणूक यादीतनं वगळली गेली आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. आता ह्या पासष्ट लाख मतं वगळली गेली, तसंच एकवीस साडे एकवीस लाख मतं जोडलीही गेली, नवीन मतंही आली आणि जी पासष्ट लाख वगळली गेली त्याबद्दल न्यायालयाचंही त्याकडे लक्ष होतं आणि त्याबद्दल त्यानंतर एकही अपील आली नाही. हे निवडणूक आयोगानं वारंवार सांगितलंय आणि कोणत्याही राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाच्या या मताचं खंडन केलेलं नाही, त्याच्यामुळे एकही अपील आली नाही. एस आय आर व्यवस्थित झाला आणि अर्थातच हे त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य नक्की आहे की पासष्ट लाख जी वगळली गेली त्या त्या मतांचा फायदा भाजपाला झाला, कारण जी पासष्ट लाख मतं वगळली गेली त्यातली काही मृत झालेले व्यक्ती होत्या, मात्र अनेक जे भारताचे नागरिक नव्हते किंवा जे आपल्या अस्तित्व निवडणूक ह्याचा भारतीय नागरिकत्वाचा पुरावा देऊ शकले नाही त्यांची नावं वगळल्या वगळण्यात आली असतील. हे अर्थातच बांगलादेशी घुसखोर किंवा इतर अवैध नागरिक होते.
ह्यांनी भारताच्या मतदान प्रक्रियेत भाग घ्यायचा आणि तुम्ही जी वोट बँक तयार केली आहे त्याला आधार द्यायचा, ही विरोधकांची अपेक्षा होती का? तर हो होती, ही उघडपणे सांगता येत नाही. त्याच्यामुळे त्यांना त्याचा फटका बसला आहे हे बरोबरच आहे. पण या सगळ्या गोष्टींचा उपयोग आता नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये करा केला जाईल आणि जे कालपासनं ज्याची सुरुवात झाली आहे, मला त्या गोष्टीबद्दल सजगता आणायची आहे, मला त्या गोष्टीबद्दल तुम्हाला अलर्ट करायचं आहे की आता हळूहळू जेव्हा असा अभूतपूर्व असा एवढा मोठा विजय कसा मिळू शकतो, एवढा मोठा विजय कसा मिळू शकतो, ह्याच्यात तर काही समतोलच नाही, असं सतत सतत सांगत सांगितलं जाईल, असं सतत सतत सांगणारे यूट्यूब व्हिडिओ केले जातील, असं सतत सतत सांगणाऱ्या पोस्ट लिहिल्या जातील जे त्यांचे अनेक लोक ठेवलेले पाळलेले आहेत त्यांच्याकडनं, आणि त्या व्हिडिओमधनं असं आधी आभास निर्माण केला जाईल की हे ही सगळी मॅनेज्ड निवडणूक होती, जी ही स्टेज निवडणूक होती जी निवडणूक आयोगाने स्वतः सेट केली होती. आणि मग हळूहळू हळूहळू जसा लोकांमध्ये हे जेव्हा पेरलं जाईल तेव्हा त्यातून की ही ही निवडणूक म्हणजे युवा नेते राहुल गांधी, युवा नेते तेजस्वी यादव यांच्यावर झालेला अन्याय आहे आणि त्या अन्यायाविरुद्ध आता कोणीतरी कोणीतरी बिहारच्या युवांनी उतरलं पाहिजे, असा एक असं एक ग्राउंड सेट केलं जाईल, असा एक प्रकार हे केला जाईल ज्याच्यातनं ही नॅरेटिव्हची लढाई त्यांना लढता येईल. आपण इतके दिवसांपासून मागच्याही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं, सगळ्यां आपण हे बघतोय की यांना या सगळ्या ह्याच्यात लॉजिकल एंड काही नकोच आहे. यांना या जर निवडणुकांच्या याद्यांमध्ये त्रुटी असतील ज्या आहेतच, तर त्याचं उत्तर त्या त्रुटी दुरुस्त करणं, कुणाची नावं दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आठव्यांदा असतील, कुणाची नावं वगळली गेली नसतील, कुणी मृत असतील तरी त्यांची नावं काढली गेलेली नसतील, किंवा इतर कोणत्या गोष्टी असतील ज्या सगळ्या त्रुटी आहेत, कुणाचे पत्ते चुकीचे असतील, त्या सगळ्या त्रुटी दुरुस्त करण्याचीच एक्सरसाइज म्हणजे एस आय आर आहे. तर मग एस आय आर ला विरोध करायचा आणि दुसरीकडे मतदार याद्या सदोष आहे, मतदार याद्या सदोष आहे असंही म्हणत राहायचं, याचा अर्थ तुम्हाला सोल्युशन नको आहे, तुम्हाला फक्त नॅरेटिव्ह सेट करायचा आहे. नॅरेटिव्ह असा सेट करायचा आहे की निवडणुकाच खराब असतात, निवडणुकाच चुकीच्या असतात, त्याही पलीकडे जाऊन निवडणुका घेणारी संस्थाच करप्ट झालेली आहे आणि या अशा सगळ्या घटनात्मक संस्था, संवैधानिक संस्था कशा करप्ट झालेल्या आहे, कशा भाजपाच्या गुलाम झालेल्या आहे, असा सतत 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 नॅरेटिव्ह करत राहायचा, प्रत्येक संस्थेवर अविश्वास निर्माण करायचा, यातून निर्माण होतं ते अराजक. यातून जेव्हा संवैधानिक संस्थांवरचा हळूहळू देशावरचा विश्वास उडायला लागतो, ज्याची प्रतीक्षा खूप चातकाप्रमाणे, चातकही नसेल करत एवढ्या एवढी प्रतीक्षा भारतातले हे सगळे विरोधी नेते करतात आहे आणि त्यांची इच्छा आहे असं त्यांनी वारंवार बोलूनही दाखवलेलं आहे की जे बांगलादेशमध्ये झालं, जे श्रीलंकेमध्ये झालं, जे नेपाळमध्ये झालं ते व्हावं, असा जे जेन झेनझी तरुण लोक यांनी याच्यात उतरावं आणि त्यांनी हे आंदोलन करावं. आता हे बिहारची निवडणूक याचंच एक निमित्त यांना मिळणार आहे, ज्याच्यातनं या तरुणाईला आवाहन केलं जाईल, त्यांना सांगितलं जाईल. कुठलाही नेता याच्यात उतरणार नाही, कुठलाही पक्ष याच्यामध्ये करणार नाही. नेरेटिव्ह सेट केलं जाईल आणि नेरेटिव्ह सेट झाल्यावर एकदा आंदोलन करण्यासाठी मला वाटत नाही बिहारचा युवा ज्यांनी भरभरून एनडीएला मतदान केलंय तो याच्यात उतर अशा प्रकारच्या भ्रमांना भ्रमांमध्ये फसेल. पण कोणीतरी तर सापडतील, काहीतरी तर सापडतील, मुठभर युवक सापडतील, त्यांना हाताशी धरलं जाऊन हा कसा अन्याय आहे हे सांगून त्याच्या विरुद्ध आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केला जाईल. सरकार अस्थिर करण्याचा हेतू एवढाच की या सगळ्या संस्थांवरचा विश्वास जनतेचा ढळून तिथे अराजकाची स्थिती निर्माण व्हावी. जेव्हा संस्थाच नाही आहे सगळं राज्य सांभाळायला, तेव्हा जे जी व्यवस्था असते, जेव्हा सरकार आणि सगळ्या संस्थांवरचा अविश्वास, तेव्हा अराजकाची स्थिती निर्माण होते. लोक कसे रस्त्यावर उतरले आहेत असा आभास निर्माण केला जातो, त्याला क्रांतीचं गोंडस नाव दिलं जातं आणि त्यातून हाशील काहीच नसतं, काहीच मिळत नाही, त्यातून नुसताच गोंधळ होतो. जुन्या काळातल्या क्रांती आपल्याला पाहिल्या नाही, आपण पुस्तकातनं वाचल्या, पण आत्ता आपल्या आजूबाजूला घडलेल्या कोणत्याही क्रांतीतून काहीही ठोस निघालं नाही. त्याच्यामुळे हेच, आणि भारतामध्ये तर अशी परिस्थिती नाही, त्याच्यामुळे आपण सजग राहायला पाहिजे की हे सगळं आता होत राहणार आहे. विजयोत्सव संपून विजयोत्सवाकडे लक्ष न देता आता या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. हेच अर्बन नक्षलवादाचंच एक वेगळं रूप आहे आणि ह्या दिशेने आता हळूहळू प्रयत्न होतील, याकडे आपल्याला बघायला पाहिजे. मग आपण सजग राहायचं म्हणजे काय, तर आपण हे बघायचं की अशा मागण्या, विरोधी पक्षांचं काम असतं की त्यांनी मागण्या कराव्या, त्यांनी प्रश्न विचारावे, त्यांनी शंका उपस्थित कराव्या, पण त्या शंका प्रश्न हे त्याच्यातनं सोल्युशन निर्माण करण्यासाठी असावेत. पण जर तुम्हाला सोल्युशन नकोच असेल, अशी स्थिती जी आता एस I R बद्दल आहे, अशी स्थिती असेल तर समजावं की त्यातनं फक्त अराजक निर्माण करायचं आहे, सोल्युशन नको आहे, त्यातनं फक्त स्वतःची पोळी भाजून घ्यायची आहे. आणि स्वतःची पोळी भाजण्यासाठी देशाला सुद्धा स्टेकवर लावायला हे लोक कमी करणार नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या गोष्टीसाठी सजग राहणं, ह्या नॅरेटिव्ह पासनं सावध राहणं आणि या भ्रमात न येणं, यांची उत्तरं देत बसणं, हे न करणं, याच्याकडे याला याला आपल्याला महत्त्व द्यावं लागेल. दुसरं काय, जे आपलं सरकार करत असतं सतत आणि आपल्यासाठी कदाचित त्या गोष्टी कंटाळवाण्या, हास्यास्पद असू शकतात. कधी वंदे मातरमचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष असतं की आता कशाला सगळीकडे हे कार्यक्रम करणं, किंवा असा एक सतत कार्यक्रम, एक विधायक सकारात्मक कार्यक्रम. आज बिरसा मुंडांची जयंती आहे, त्यांच्या जयंतीनिमित्त आपण या हे सगळ्या गोष्टी असतात, या सगळ्या गोष्टी अत्यंत गांभीर्याने घ्यायला पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टी देश सतत एकसंध ठेवण्याचा, देशातल्या सगळ्या नागरिकांमध्ये भारतीयत्वाची एकत्वाची भावना सतत जागती राहील हे सतत ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. बिरसा मुंडा आदिवासी, कारण की आपण माहिती आहे राहुल गांधींनी वनवासी आणि आदिवासी हे कसे दोन वेगळे गोष्टी आहे आणि आदिवासी कसे मूळ निवासी आहे आणि बाकीचे सगळे कसे आर्य बाहेरून आले आहे, हा नेरेटिव्ह सेट करण्याचा त्यांचा सतत प्रयत्न सुरू असतो. त्याला छेद देण्यासाठी, त्याला खोटं, ते जे खोटंच आहे ते खोटं ठरवण्यासाठी आपल्याला बिरसा मुंडांची जयंती साजरी करणं, तो तो संदेश जगा समाजापर्यंत आणि भारताच्या बाहेरही देणं की आदिवासी आणि बाकी सगळे हे याच देशी भूमीचे आहेत, हेच भारतीय आहे, यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. ही नॅरेटिव्हच्या विरोधातली आपली लढाई असू शकते. त्याच्यामुळे नॅरेटिव्हपासून सजग राहायला हवं आणि या वेगळ्या प्रकारच्या अराजकाकडे आपल्याला त्या दृष्टीने बघायला हवं. या सगळ्या गोष्टींची कायम थट्टा करून चालणार नाही. आपल्याला थट्टा करणं किंवा, कारण की जनता त्यांना प्रत्येक वेळेला उडवून लावते आहे, जनता त्यांना धडा शिकवते आहे, त्यामुळे आपण त्याबद्दल निर्धास्त राहणं बरोबर आहे, पण त्याचवेळी सजगही राहणं खूप आवश्यक आहे. हे मला आज मांडायचं होतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा निश्चय आहे की मला अश्विनचं हे चॅनल पुढे न्यायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं तर आणि शेअर केलं तर त्याला मदत होईल. आता इथेच थांब.